संसार पुरू म्हणून विशेष आद्या धरू विवेकावरी. खरं तर आज जसं चेतनदादांनी सांगितलं की श्रवणासाठी आलो होतो, पण आता वेळ अशी आली आहे की तुम्ही थोडासा वेळ दिलात. आता तसं सगळे माझ्यापेक्षा वयाने म्हणा किंवा ज्ञानाने म्हणा सगळेच वरिष्ठ श्रेष्ठ गुरुवर्य आहेत, तरीसुद्धा दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणाल तर हा अनुभव परमार्थ हा अनुभवातून प्रगट होतो. जसं तुकाराम महाराज म्हणतात की अनुभव अनुभव आले अंगा ते या जगात देत असे, किंवा तुका म्हणे येते अनुभवच प्रमाण, शब्दांचे गौरव का म्हणे.
आले अंगा रूप प्रमाण.
आता हे शब्द ज्ञानेश्वरी म्हणजे हे माऊलींनी जगाला फक्त शब्द नाही दिलेत, हे ज्ञान आहेत, हे शब्द ब्रह्म आहेत, हे दुसरं काही नाही आहे. हे जगासमोर मांडण्याचा एक प्रयत्न आहे. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मध्ये सगळ्या वाङ्मयांना म्हणजे मंथुनी नवनीता जैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, माऊलींनी ते काढून दिले आपल्याला. आता हे माऊलींनी जे दिलंय पण ते सोडून जगामध्ये आता काय चाललंय की नको ते पाहे पा दूध पवित्र आणि गोड पाशी त्वचेची या पदराड परी ते अवेरून गोचिड अशुद्ध कायाने सेवती. तसं चाललंय. जशी गाईच्या काशेला लागलेली गोचीड एक पडद्या आड आतले आतमध्ये असलेला दूध पिऊ शकत नाही, पण ती रक्त पियत बसते, त्याप्रमाणे हे चाललंय जगामध्ये की आपल्याला माऊलींनी जेवढं सोपं करून सांगलंय, सगळ्यात सोपं सोपं सांगू म्हणजे कलियुगामध्ये साधनेमध्ये म्हणा किंवा भक्तीमध्ये सगळ्यात सोपी भक्ती सांगितली नाम साधना. साधना तर सोपे, नाम हे केवळ, पण आपल्याला त्याच्याकडे न जाता आपल्या म्हणण्यापेक्षा जगामध्ये तसं चाललंय. आता ते मी पण त्याच्यातलाच आहे. जगामध्ये असं चाललंय की नाम साधना सोडून नाम म्हटलं किंवा आता जसं चेतनदादाने म्हटलं की अष्टसात्विक भाव म्हटलं का ह्यांना वाटतं अंगात वारं आलं, अंगात वारं आलं. अरे अंगात वारं आले पण ते अनुभव घ्या ना, मग ते काय आहे ते अंगात वारं येतंय की माऊली जे म्हणतात किंवा तुकाराम महाराजांचं संतांचे जे प्रमाणे, मग जर तुम्ही म्हणताय की मी आम्ही सगळं करतोय तर मग तुम्हाला अनुभव का नाही येत? जसं तुकाराम महाराज म्हणतात की बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला रामकृष्ण हरी. जसं ते म्हणतात की म सांगितलंय नाम आणि मग दिलंय मंत्र रामकृष्ण हरी. नाम काय आहे हे जाणून घ्यायचं नाही आणि फक्त रामकृष्ण हरी. जसं वैखरी वाणीने जपल्यानंतर ते प्रगटच होऊ शकत नाही ना.
जोपर्यंत अंतरात ते प्रगट होत नाही तोपर्यंत बाह्यांगामध्ये होऊच शकत नाही ते. त्याप्रमाणे माऊली माऊली म्हणतात, ऐसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांताशी काम विषयावरी. जर तुमच्या हृदयामध्येच मी आहे तर कशाला तुम्ही जाताय इकडे तिकडे तीर्थक्षेत्रामध्ये किंवा नको त्या गोष्टी करताय. तीर्थक्षेत्रावरती जा जायला पाहिजे ना असं नाही, त्याच्याबद्दल निषेध नाही, पण तीर्थक्षेत्रात जाण्यासाठी पहिले तीर्थक्षेत्र तर सम क्षेत्र क्षेत्रज्ञ योग जो माऊलींनी खर्च केलाय ते तर समजून घ्यायला पाहिजे. क्षेत्र काय आहे, त्यातला क्षेत्रज्ञ कोण आहे, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, आणि ह्याच्यात असणारा नांद तो केवळ तो पांडुरंग पहिला समजून घ्यायला पाहिजे, तेव्हा पंढरीचा पांडुरंग परमात्मा कळेल. पण ते ते माऊली म्हणतात की ऐसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांताशी काम विषयावरी. आपल्याला ते नाही जमते आणि आपण पहिले चाललोय बाहेर तीर्थक्षेत्रात शोधायला. तुकाराम महाराजांनी स्पष्ट भाषेत त्याला खंडन केलंय, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. आणि जर तुम्हाला भगवंताची किंवा स्वस्वरूपाची माऊलींनी अख्खी माझा अनुभव आहे बाबा, माझा अनुभव आहे, अख्खी ज्ञानेश्वरी माऊलींनी पहिल्या ओवीत सांगितले, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. इथंच माऊलींनी सगळं आपल्याला आत्म्यालाच ओळखून घ्यायचंय ना. आणि जे हित आहे आत्म्यात आहे तेच हे जगात आहे, बाहेर काय आहे? भरला घनदाट हरी दिसे ते काय आहे मग? मी नसे ऐसा कौन ठाऊ असे, परी प्राणियाचे देव कसे जे न देखते माते. तो सगळीकडेच बसलाय ना. पर आधी काय आधी ब्रह्म अंतिम मशक, सगळ्यांच्या हृदयात तो एकच परमात्मा बसलेला आहे ना. फार ब्रह्मापासून ते चिलटापर्यंत सगळ्यां सगळ्यांना चालवणारी शक्ती ती एकच आहे ना, दुसरी नाहीच आहे. पण आपलं ते नाही आहे, आपल्याला ते नाही करायचं आहे, आपल्याला फक्त बाहेरून नटायला आवडतं. कीर्तनात नाही, कीर्तनात नटायचं म्हटलं का आम्हाला जड वाटतं. डीजे समोर नाचायला काय नाही वाटत. कीर्तनात जर हरिपाठात उभं राहा म्हटलं किंवा कीर्तनात टाळ घेऊन उभं राहायला म्हटलं तर नाही आवडत आम्हाला. आम्हाला फक्त डीजे समोर म्हटलं का आम्ही उड्या मारायला तयार होतो लगेच. आणि इथं नाचलं पाहिजे, नटायचं नाही तर इथे येऊन नटलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. आणि संतांनी हे सोळा वर्षाच्या क्रांतिकारकांनी हे जगाला दिलंय. ज्या वयात मला शेंबूड काढायचं माहीत नव्हतं त्या वयात जगाला हे ब्रह्मज्ञान सांगितले सोळा वर्षाच्या महात्म्यांनी. आणि आम्ही फार आमची काळ्याची पांढरी झाली ती झाली, पांढरीला काळी पण केली परत, तरी सुद्धा आम्हाला हे नाही जाणून घ्यायचंय. बरं ठीक आहे, तुमच्या सर्वांसमोर मी जास्त बोलल्यासारखं वाटतंय.
असो, धन्यवाद वैभव माऊली, धन्यवाद.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री.
यानंतर आमचे सर्वांचे लाडके.